रेवसा येथील दोन हजार सात मधील पुनर्वसन नागरिकांना प्रशासन वतीने अद्यापही लाभ मिळाला नाही. अशात अनेक वर्ष वाट बघून अखेर तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रहार वतीने जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्या दालनात समोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. दोन हजार सात नुसार व्हॅल्युएशननुसार पैसे देण्यात यावे, मंदिर मस्जिद विहार करिता जागा आरक्षित करून द्यावी, सातबारा देण्यात यावा ही प्रमुख मागणी करण्यात आली. यावेळी प्रहार महानगर प्रमुख बंटी रामटेके, वसू महाराज सह रेवसा गावातील अनेक नागरिक उपस्थित होते.
पूरग्रस्तांना न्याय असे कसे देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. पिळू बच्चू कडू, अपना पिळू बच्चू कडू, पूरग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे. असे कसे देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. पशु महाराज, पूरग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे. असे कसे देत नाही?
दोन हजार सातपासून जे पेढी नदीला पूर आला होता दोन हजार सातमध्ये, त्या पुरामध्ये वलगाव, कुंड, रेवसा आणि अनेक गावे बाधित झाली होती. हे सर्व नदीकाठी राहणारे गरीब वर्ग होता. यांना पुनर्वसन करण्यासाठी शासनाने उदासीन धोरण अवलंबलेलं आहे. लोकप्रतिनिधींचा या, याकडे लक्ष नाही आहे. दोन हजार सात ते सोळापर्यंत आम्ही अनेक आंदोलन केले. सोळा सतरामध्ये यांना जागा तर मिळाली पुनर्वसित करण्यासाठी, प्लॉटसुद्धा दिले, परंतु त्या जागेवर कुठल्याच नागरी सुविधा नाही. तिथे रस्ते नाही, नाली नाही, वीज नाही, तिथं शाळा नाही. अशा अवस्थेत त्यांनी तिथं जाव कसं, राहावं कसं? घर बांधकामासाठी जो पैसा मिळाला पाहिजे तो पैसासुद्धा शासनाने दिला नाही. फक्त वीस वीस हजार रुपये एक एक टप्पा पहिला दिला. वीस हजार रुपयात कुठलंच घर बांधणं होत नाही, साधा संडाससुद्धा बांधू शकत नाही. अशा अवस्थेत यांनी जाव कुठं, राहावं कुठं? यांच्या मुलांचे, यांच्या मुलींचे, नातवांचे लग्नसुद्धा होत नाही, यांना कोणी पोरीसुद्धा देत नाही यांच्या मुलांना. अशा अवस्थेत त्यांनी दहा बारा वेळा आंदोलन केले, परंतु कुठलाच न्याय मिळाला नाही. म्हणून आज हे शेवटचं आंदोलन आहे. आम्ही इथे झुणका भाकर खाऊन राहिलो सर्वजण शांततेनं कलेक्टर ऑफिसमध्ये. यानंतर आम्ही जर चार वाजेपर्यंत आम्हाला कलेक्टर साहेबांनी न्याय दिला नाही, मंत्र्याशी बोलणं करून दिले नाही, मीटिंग लावली नाही, तर आम्ही कलेक्टर साहेबाची कॅबिन ताब्यात घेऊ आणि हे शेवटचं आंदोलन राहील. मग करो या मरो या आंदोलनात होईल. धन्यवाद.
आज जे अ, पुनर्वसन रेवसा वलगाव पुणचं जे पुनर्वसनचं जे इथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दोन घंट्यापासून जे आंदोलन चालू आहे, चार वाजेपर्यंत जर या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर वसू महाराज प्रहार जिल्हा जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वात आम्ही जिल्हाधिकारी साहेबाची कॅबिन ताब्यात घेऊ आणि त्या ऑफिसमध्येच आम्ही ठिय्या आंदोलन चालू करू. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही ते कॅबिन सोडणार नाही.